Lok Sabha निवडणुकीच्या तोंडावर राज्याच्या राजकारणात महत्त्वाच्या घडामोडी सुरू आहेत. राज्यात महायुतीचं सरकार आहे. त्यात तीन पक्ष आहेत. भाजपला शिंदेंच्या शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची भक्कम साथ आहे. त्यात आता भाजप आणि मनसे युतीच्या चर्चांनी जोर धरलाय. मनसेचे महत्त्वाचे नेते, भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात गुप्त बैठक झाल्याची माहिती समोर आली आहे. मनसेचे नेते संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. भेटीमागचं नेमकं कारण दोन्ही बाजूंकडून सांगण्यात आलेलं नाही. गेल्या काही दिवसांमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बऱ्याचदा एका व्यासपीठावर दिसलेत, तेव्हाही युतीची चर्चा रंगली आहे. भाजपच्या नेत्यांनीही राज यांची अनेकदा भेट घेतली आहे. फडणवीसांसोबत बैठक झाल्याचं देशपांडे यांनी मान्य केलंय. फडणवीसांसोबतची बैठक सदिच्छा भेट होती असं संदीप देशपांडे यांनी माध्यमांना सांगितलं. आमच्यात विशेष अशी काही चर्चा झालेली नाही. बऱ्याच दिवसांपासून फडणवीसांना भेटायचं होतं, त्या दृष्टीनं आम्ही तिघांनी त्यांची भेट घेतली. ही सदिच्छा भेट होती. पुढेही असे प्रसंग आल्यास अशा सदिच्छा भेट नक्कीच होतील. एखाद्या व्यक्तीला भेटल्यास त्याचा काहीतरी अर्थ काढणं गरजेचंच नाही. भेटीगाठी घेणं महाराष्ट्राचा इतिहास आहे. फडणवीस देखील राज ठाकरेंना येऊन भेटतात, त्यामुळे आम्हीही त्यांना भेटतो असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.